शिट्टी वाजली की सुरू करा.
अरे ऐका ऐका ऐका, कायदा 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 असतो तरी काय हा कायदा?
जो सर्वांना हक्काने जगण्याचा देतो वायदा,
तो सगळ्यांना समजून घेण्याचा आपल्या सर्वांचा फायदा.
हे बारा गावच्या बारा वेशीच्या बारा बावडीच्या बारा गल्लीच्या बारा शहरांच्या बारा नाक्याच्या रे बारा महाराजा, जिद्द, शिस्त, सन्मान, कर्मनिष्ठा यांची सक्षम देश उभा राहू दे रे देवा महाराजा. अन्यायाला थारा नको, शिकव धडा न्यायाचा रे देवा महाराजा. कायद्याचे पालन करून सक्षम नागरिक उभा राहू दे रे देवा महाराजा. म्हणूनच आम्ही ते म्हणूनच आम्ही सप महाविद्यालय राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक तेजस गट आपल्या समोर सविनय सादर करीत आहोत. कायद्याचे पालन करा आणि सक्षम नागरिक बना या विषयावरती पथनाट्य. करू कायद्याचे पालन, करू सक्षम नागरिक, करू कायद्याचे पालन, करू सक्षम नागरिक. न पडता भ्रष्टाचार राबडी, आम्ही बदलवू समाज. न पडता भ्रष्टाचार राबडी, आम्ही बदलवू समाज. संविधान समजून घेऊ, आपला देश पुढे नेऊ. या पोरांच्या भूमीवर सर्वांना समान हक्क देऊ. करू कायद्याचे पालन, ठेवून निदान बनू सक्षम नागरिक. करू कायद्याचे पालन, ठेवून निदान बनू सक्षम नागरिक. करू कायद्याचे पालन, करू सक्षम नागरिक. करू कायद्याचे पालन, करू सक्षम नागरिक.
राम राम भाऊ. राम राम तात्या, गावात मतदान प्रचार चालू झाला वाटतंय.
झालाय वाटतंय. कालच मला हजार रुपये दिले.
होय, असं होय, मला दोन हजार रुपये दारूच्या बाटल्या दिल्या.
होय का? जावं लागेल तिकडे.
हो, जावं लागतो का? आलो टोप्या.
आला बघ तुन्या.
अरे येऊन येऊन येणार कोण? टोपीलाल दादाशिवाय आहेच कोण?
अरे एकच वादा चुनाराम दादा.
अरे जीतेगा भाई जीतेगा, टोपीलाल दादा जीतेगा.
अरे एकच वादा चुनाराम दादा.
अरे नमस्कार मंडळी, नमस्कार. मी चुना माझा जिंकून आल्यावर सगळ्यांना फायदा होणार, दोन गुणा दोन गुणा. आणि एवढंच नाही तर आमच्या भागात जे वृक्षतोड होत आहे ते थांबवण्याचा थांबवण्याचा प्रयत्न सुद्धा करणार.
राम राम गावकरी. गावकरी, यंदाचं वोट आपल्याच पार्टीला आलं पाहिजे, कारण आपण गावामध्ये शाळा बांधणार आहे, प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षणाचा अधिकार देणार आहे आणि आपल्या गावचा जो पाण्याचा प्रॉब्लेम आहे की नाही तो आता चुटकीसाठी सोडत की नाही बघा.
काय हो मंडळी, पाकिट मिळाली ना व?
हा मिळाली मिळाली.
मंडळी काही कमी नाही ना?
नाही नाही नाही.
सांगा नक्की सांगा.
अरे हे मास्तर आला बघ.
अरे राम राम राम, काय चाललंय काय हे? अरे हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र, या माझ्या आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये जर नेतेच कायद्याचं पालन करत नसतील तर जनतेने त्यांच्याकडून कसा आदर्श घ्यायचा? अरे खोटीच बात करता, खोटा करार करता, कार्य शासकांनो पाठीचा वार करता आणि आचारसंहितेमध्ये देखील तुम्ही तुमचा प्रचार करता आणि जनता हो तुम्ही अशा नेत्यांना तुमचे मतदान करता.
मास्तर तुम्ही द्या की मग पाचशे रुपये.
पाचशे रुपये? अरे या पाचशे रुपयासाठी आपण आपले पाच वर्ष घालवतो आणि या पाच वर्षामध्ये आपण स्वतःसोबत आपल्या देशाला देखील विकून टाकतो.
लोकांची गर्दी जमली, विचारांची लाट सुटली, आले कस मुद्द्यावर, म्हणे तू कायद्याचे पालन कर, तू कायद्याचे पालन कर.
अगं ए, गंगे, चल ग रानात जाऊ.
अहो चला की. अहो अहो जरा इकडे या.
अरे काय झालं?
अ, बघा की हा बांधकर आपल्याकडे यायला लागलाय.
अरे देवा, आजी झाली आपली खोड सोडणार नाही बघ. थांब याला विचारून येतो. अरे गुरुराम, अरे ए, ऐकतोय का?
काय झालं रे वाड्या?
बारा बांधाच्या कोटीकडे काय केलं?
मला काय सांगतो बघ की पाय बी फुटले असतील त्याला. मला काय सांगतो बघून ये जा.
चल काय एकदा बघून येऊ.
अहो इकडे या.
अरे आता काय झालं?
अहो इथलं झाड कुठं गेलं? म्हणूनच म्हणतात हो, शेतकरी नवरा नको ग बाई.
शेतकरी नवरा नको बाई, मला शेतकरी नवरा नको बाई, शेतकरी नवरा नको बाई, मला शेतकरी नवरा नको बाई.
अगं ए काय शेतकरी नवरा नको का बाई म्हणते? शेतकऱ्याला असं म्हणते काय तू? एक लाडाची बायको आहेस माझी, असं कशाला करते का?
अहो, जावा तिकडे तुमचं काय पण.
जा जा घरी जा, मी त्याला सांभाळतो जा. अगं ए सावकाश जा, पडून गिडून नको जाऊ, अवघड होईल माझं.
जावा जावा.
अरे गुरुराम ऐकतोय का?
काय झालं आता परत वाड्या?
अरे इथं झाड कुठे गेला आता?
मला काय सांगतो गेला असं पुण्यात रूम बिम करून राहिला. मला काय सांगतोय बघ की तुझं तुझं.
अरे याच्या बायको पण निघून जाईल ना, तू सरपंच कपडा आलो होता तू बघ आता.
हे जा, काय सांगायचं सांग कोणाला, पाटला सांग नाही तर कोणाला सांग. तोडलं झाड, काय करायचं ते कर. आणि लक्षात तू एकच पोरगा आहे तुला. हा?
कोण आहे तो बाई?
काय ए, तुला काय?
ए,
थांबा थांबा थांबा, भांडू नका. कायद्याचे पालन करा, कायदा मोडू नका. हिरवी झाडे तोडणे हा कायद्याने गुन्हा आहे आणि त्यामुळे तुम्हाला दंड तसेच तुरुंगवास देखील होऊ शकतो आणि शाश्वत विकासाची तर वाट लागते.
त्याचबरोबर दुसऱ्याचं बांध कोरणं याला तर कायद्याच्या भाषेत अतिक्रमण म्हणतात.
मग आम्ही काय करायचं?
तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये जाऊन तक्रार दाखल करा किंवा जमीन अभिलेख कार्यालयात जाऊन जमीन मोजणीसाठी अर्ज देखील भरू शकता की.
होय.
ही दुनिया, ही दुनिया, ही दुनिया माया.
अरे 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 अय्यर, अरे तू प्रत्येक वेळा लॅब मध्येच का बरं असतो यार? थोडस बाहेर निघ यार.
अरे आलो आलो, ते एक मशीन बनवली आहे, डोळे फुटायला आले ती बनवता बनवता.
थांब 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 थांब, तू मला सांगितलं होतं तू इतक्या दिवसांपासून काहीतरी मशीन बनवतोय.
हो.
कोणती मशीन आहे ती?
अरे ती मशीन आहे भविष्य काळात जाण्याची.
बाप रे, काय सांगतोस, भविष्य काळात जायची मशीन?
हो.
मला दाखव यार.
चल ती आहे बघ तिथं.
आपण जाऊयात भविष्यात.
चल.
वा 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 वा, मोठ्या मोठ्या इमारती आणि ते ही काचेच्या या गाड्या, बाप रे. अरे हे काय?
चल चल पुढे बघ. अरे थांब, तिथे सिग्नल लागलाय, थांब थांब.
अरे सोड, आपण आता कुठे सिग्नल पाळतो? गाड्या जरी थांबल्या नसल्या तरी सुद्धा आपण जातोच की.
चल चल बघू. अरे नाही नाही, इथं तर काही वेगळंच दिसतंय. इथं सगळे लोक सिग्नलच्या नियमांचे पालन करतायत. इथं सगळे झेब्रा क्रॉसिंगच्या मागे थांबलेले आहेत. इथं हे चित्र पूर्णपणे बदललेलं दिसतंय. कदाचित आपण दोन हजार सत्तेचाळीस मध्ये आलोय, म्हणजे आपल्या स्वातंत्र्याची शताब्दी.
किती मिनिटाचं आहे?
चल इकडे पण बघू काहीतरी आहे.
झालंय का?
बरं बरं बरं, हे ऐक ना, मला ना हे बघ हे बघ हे बघ, हे बघ तिकडे ना मतदान दिसतंय.
बरं बरं.
आणि ऐक, मला असं वाटतं आपण मतदानाच्या केंद्रावर जाऊयात.
जाऊया.
नक्की आपली संध्याकाळची पोटा पाण्याची व्यवस्था नक्की होणार. बघ, चला चला चला.
अरे पण इथं तर काही वेगळंच चाललंय. इथं सगळे लोक नियमांचं पालन करतायत. इथे सगळे लोक देशाच्या विकासावर बोलताय. इथे सगळे लोक शिक्षणावर बोलताय. इथे सगळे लोक भ्रष्टाचारावर बोलताय. म्हणजे आपल्या दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताच्या शताब्दीमध्ये देश एवढा बदललेला. आणि खरंच हे जर वास्तविक आपल्याला आपण मागे जाऊन सांगायला पाहिजे लोकांना.
खरंय, आपण जर ह्या गोष्टी आपण आपल्या काळात जाऊन सांगितल्या तर लोकांवर फार चांगले विचारांचे परिणाम होतील.
नक्कीच.
चल जाऊयात.
ओके. तर नमस्कार मंडळी, आपण बघतो की अनेकदा अनेकांना वाटतं की कायदा हा ज्याच्याकडे झुकतो त्याच्या मनगटात बळ असतं, असं तुम्हालाही वाटत असेल.
तयारी केव्हा केली एन I S केली, कधी होणार? ओके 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 म्हणजे कॉलेजला असतानाच तेव्हापासून. बरं झालं, म्हणजे इथं परफॉर्मन्स द्यायला.
म्हणजे कायद्याचे रक्षकच हे कायद्याचे भक्षक बनत असतील तर आपण आर T I म्हणजेच माहितीचा अधिकार आणि आर टी एस म्हणजे सेवा हक्क अधिनियम यांद्वारे आपला हक्क मागू शकतो.
अच्छा, on spot. अच्छा, एक्सटेम्परे होणार. येस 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 मग त्यातले क्रिएटिव्हिटी दिसते मुलांची तर.
त्याचप्रमाणे आपण भ्रष्टाचाराविरोधात काही करण्यासाठी अँटी करप्शन ब्युरोची देखील मदत घेऊ शकतो.
किती ग्रुप आहे टोटल?
कायदा कायद्याचे पालन करणे हे ओझे नसून सक्षम नागरिक असण्याची ओळख आहे.
लाल दिवा पाहून थांबणारा प्रत्येक नागरिक हा देशाच्या विकासाचा हिरवा कंदील दाखवतो.
आपलं मत हा आपला फक्त हक्क नसून ती कायद्याने दिलेली एक जबाबदारी आहे.
तुमचं एक मत तुमचं एक मत देशाची देशाचं नागरिकत्व बळकट बनवू शकतं.
कायदा कायदा मोडणे हे शौर्य नाही, कायद्याचे पालन करणे हे धैर्य आहे.
हक्का मागतोस कर्तव्य ही पाळ.
कायदा सर्वांसाठी समान, मग तू अपवाद का?
विकास हवाय, पण निसर्ग आणि माणुसकी गमावून नाही.
घाईत नियम तोडू नका, आयुष्य संपू शकते. आज नियम, उद्या सुरक्षितता. देश बदलायचाय,
सुरुवात
कायद्याचे पालन करा, सक्षम नागरिक बना.
भारत माता की जय. धन्यवाद.
धन्यवाद.
रितेश.